तुम्हाला तर मी सांगितलंच ब्लॉगमध्ये की आमचा बाप्पा अनंत चतुर्थीला विसर्जन होतो. तर दरवर्षी आम्ही वामनद्वादशीच्या दिवशी गणपती बाप्पा येतो तेव्हा सत्यनारायणची महापूजा घालतो. तर ह्या वर्षीसुद्धा पूजा होती आणि पूजेला बबड्या बसला होता आणि खूप क्यूट दिसत होता. मस्त सदरा लेंगा घातला, नंतर टोपी घातली होती, खूप छान दिसत होता. त्याचे फोटो मी नंतर माझ्या आयडीवरती अपलोड करणार आहे. आणि आमच्याकडे गेस्ट आले होते. हा आमचा रुपेश आला होता फणसवळ्यातून. आणि माझं ज्या हॉटेलचे इथे शॉप आहे तिथले इथे हॉटेलचा सगळा स्टाफ आला होता पूजेच्या पाया पडायला. त्यानंतर रात्री 8 वाजता भजन होतं आमच्या इथे, आमच्या इथल्याच बाजूच्या वाडीतलं, आणि ते पण खूप सुंदर झालं. आणि आम्ही एक कार्यक्रम ठेवला होता मंगळागौरचा, तर तो पण खूप छान झाला. ज्या वाडीचं भजन होतं ना त्याच वाडीतला हा मंगळागौरचा कार्यक्रम होता. आणि मंगळागौरचा या कार्यक्रमाचे सगळे व्हिडिओ मी आज यूट्यूबवरती अपलोड करणार आहे. ज्यांनी यूट्यूब चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.